निवडून द्यावं एवढीच आग्रहाची विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सातपुते साहेब. यानंतर मी राम खाडे यांना विनंती करतो, अगदी 2 मिनिटातच या ठिकाणी आपण भूमिका मांडायची. राम खाडे.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक या महाराष्ट्राचे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय जयंतराव पाटील साहेब, सोबत आलेले खासदार अभिनेते अमोलजी कोल्हे साहेब आणि आपले उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे साहेब, आदरणीय स्टेज, मी आष्टी मतदारसंघामध्ये आज या सर्व प्रमुख पाहुण्यांचे आणि प्रदेशाध्यक्षांचे सर्व मतदार आणि नागरिकांच्या वतीने जाहीर स्वागत करतो. मित्रांनो, गेले 4 इलेक्शन लोकसभा मी पाहिलेले आहेत. जो उत्साह आजचा बजरंग बाप्पाच्या या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आहे हा इथून मागे कधी पाहायला मिळाला नाही. आणि बजरंग बाप्पा आदरणीय शरद पवार साहेबांच्या विश्वासावर लोक मतदान करून आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या याच्यावर विश्वास ठेवून प्रचंड मतांनी विजय करणार आहे, हे मी तुम्हाला विश्वास देत आहे. कारण की गेले 3 महिने झालं या मतदारसंघात आम्ही फिरतो. साहेब, तुम्हाला सांगतो, लोकांनी प्रत्येक गावात जर गेलं तर अति उत्साही स्वागत करत आहेत. ज्यांना शरद पवार साहेबांचं नुसतं नाव जर घेतलं तर लोक उत्साहाने स्वागत करत आहेत. बजरंग बाप्पा सारखा एक शेतकऱ्यांचा पुत्र हा एक आपला इंडिया आघाडीचा उमेदवार आहे आणि त्यांना आपण विजय करण्यासाठी येत्या 13 मेला तुतारीवाला माणूस नंबर 2 ला मशीनवर आपलं तुतारीचा माणूस हे चिन्ह आहे, यांना बटन दाबून प्रचंड मतांनी विजय कराल आणि आदरणीय शरद पवार साहेबांचं हात बळकट करण्यासाठी मदत कराल अशी अपेक्षा करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर सन्माननीय हेमाताई पिंपळे यांना विनंती आहे की त्यांनी या मंचाला संबोधित करायचं आहे. हेमाताई पिंपळे.
वेळेअभावी मी नाव शकत नाही, परंतु आदरणीय पवार शिलेदार आदरणीय जयंत पाटील साहेब, कोल्हे साहेब, मी विनंती करते की आदरणीय पवार साहेबांना आमचा कार्यकर्तीचा पोचवा. पवार साहेब, संघर्ष उतनी बड़ी जीत, आपकी जीत होने वाली है. आणि 10 आमच्या पाटील म्हणतात मीडियाच्या माध्यमामध्ये की 7 जागा येतील, परंतु मी तर म्हणते 10 पैकी 10 जागा येतील. अशा प्रकारचं चित्र महाराष्ट्रामध्ये आज निर्माण झालंय. का 10 जागा येतील ते मी तुम्हाला सांगते. मोदी साहेब म्हणतात गॅरंटी गॅरंटी गॅरंटी, मी गॅरंटी देतोय. अहो कशाची गॅरंटी देताय? आमच्या आया बहिणी इथं बसल्यात, 400 रुपयाचा गॅस 1000-1100 रुपये करण्याची गॅरंटी, 60-70 रुपयाचं पेट्रोल 110 रुपये करण्याची गॅरंटी, तुरीच्या डाळ, हरभऱ्याच्या डाळ, गहू, काय जे अन्नधान्य असतील त्याचे भाव वाढायची गॅरंटी. दुसरं मी तुम्हाला सांगते, कांद्याच्या प्रश्नाविषयी आमचे आदरणीय कोल्हे साहेब आणि आमच्या सुप्रियाताई वारंवार संसदेमध्ये बोलत असतात, पोट तिडकीने बोलत असतात आणि आता नरेंद्र मोदीला त्यांची गॅरंटी संपायची हे दिसलं म्हणून त्यांनी काल गडबडीत गडबडीत सांगितलं की लाल कांद्यावरची निर्यात बंदी मी निर्यात बंदी करणार आहे, परंतु 40% कोल्हे साहेब त्याच्यावर शुल्क लावण्याचं विसरले नाही. त्यामुळे खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचा मारेकरी जर कोण असेल तर ही भारतीय जनता पार्टी आणि त्यांची पिलावळ आहे. ईडी काय, सीबीआय काय, सगळ्या स्वायत्त संस्थेचा चूर या भारतीय जनता पार्टीने केला आहे. आमच्या काही महिला भगिनी इथं बसलेल्या आहेत. बिल्किस प्रकरण आठवा, तुमच्या सीएए एनआरसीच्या कायद्याच्या विरोधात मी स्वतः इथं पाटोदा आणि आष्टीला आंदोलन करत होते. बिल्किस बानोच्या प्रकरणामध्ये सुप्रीम कोर्टाने शिक्षा देऊन सुद्धा त्यांची शिक्षा माफ करण्याचं काम या गुजरातच्या सरकारने केलंय. प्रश्न अनेक आहेत. काळ्या कावळ्याचा पांढरा बगळा करणारं काम करण्याचं काम ह्या नरेंद्र मोदी सरकारने केलंय. पुन्हा तुम्हाला जाता जाता मी एक गोष्ट सांगते आणि माझी रजा घेते. वॉटर ग्रीड प्रकल्प, वॉटर ग्रीड प्रकल्प आम्ही मराठवाड्यामध्ये लवकर आणू, याव करू त्या करूच्या वल्गना दिल्या होत्या आणि कुठे ती नरेंद्र मोदी साहेब म्हणाले की वॉटर ग्रीड प्रकल्प आणि आमचं जलसंधारणाचं सगळंच गुंडाळण्याचं काम कुठे केलं तर या उद्धव ठाकरे साहेबाच्या आणि आम्ही आमच्या आदरणीय जयंत पाटील साहेब आणि पवार साहेबाच्या सरकारने केलं. 10,500 कोटीची मराठवाड्याला बजेट असं म्हणून करू असं मराठवाडा मुक्ती संग्राम मराठवाड्यात जाहीर केलं, परंतु प्रत्यक्ष पूर्ण वॉटर ग्रीड अनियमित आणणं, त्यांच्यावर गुन्हे काही लोकांवर दाखल झाले आणि महिलांच्या प्रश्नावर बोलणं तर मला वाटतं सगळ्याच घटना ज्या महाराष्ट्रात घडतायत त्या महिला विरोधी घडतायत आणि जे बलात्कारी आहेत, जे लैंगिक अत्याचार करणारे आहेत त्यांना वॉशिंग मशीन मध्ये घालायचं आणि त्यांना तिकीट द्यायचं आणि महिलांचा आवाज दाबायचं काम जर कोणी करत असेल तर ती RSS ची पिलावळ करते. त्यामुळे 13 तारखेला तुम्ही स्वतःहून, आता ही निवडणूक तर तुम्हीच हातात घेतली आहे, परंतु तुम्ही स्वतःहून सकाळी 7 वाजता जा आणि आदरणीय पवार साहेबांचा हात बळकट करण्यासाठी आणि तरुणाईला लाजवाल असं नेतृत्व पुढे आणण्यासाठी माणूस फुंकणारी तुतारी या चिन्हावर बटन दाबा आणि पाऊस मतदानाचा पाडा, एवढीच मी तुम्हाला भगिनी म्हणून विनंती करते आणि माझी रजा घेते. आदरणीय जयंतजी पाटील साहेब आणि महबूब यांनी मला एवढ्या सगळ्या व्यस्ततेमध्ये ही बोलायची संधी दिली, त्याबद्दल एक महिला कार्यकर्ती म्हणून मी त्यांचे मनापासून आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद हेमाताई पिंपळे. यानंतर DPIचे राज्याध्यक्ष अजिंक्य चांदेंना विनंती की त्यांनी या ठिकाणी मंचाला संबोधित करायचे.
लोकसभेच्या बीड लोकसभेच्या निवडणुकीच्या या प्रचार सभेला प्रसंगी उपस्थित असणारे आदरणीय जयंत पाटील साहेब, आदरणीय कोल्हे साहेब, सन्माननीय मंच, लोकसभेचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे, मी एक 2 मिनिटांमध्ये दलित, मुस्लिम, आदिवासी यांना आवाहन करणार आहे की ही लढाई आपल्या लढाई आहे आणि यावेळेस मतदान करायला कुणीही चुकायचं नाही. यावेळेस बजरंग बाप्पा सोनवणे यांना आपल्याला संसदेत पाठवायचंय, याच्यासाठी आपल्या मोहल्ल्यामध्ये, वस्तीमध्ये जाऊन जास्तीत जास्त मतदान कसं होईल याच्यासाठी आपण प्रयत्न करायचे आहेत. मी एवढं सांगेल की ही निवडणूक ही संसदेची निवडणूक आहे आणि संसदेमध्ये जाणारी माणसं ही त्या ठिकाणी आपले प्रश्न मांडत असतात आणि हे प्रश्न मांडून ते आपल्या समस्या सोडवत असतात. परंतु बीड जिल्ह्याच्या खासदार प्रीतमताई मुंडे या 2 वेळेस या बीड जिल्ह्याची उमेदवारी त्यांना दिली, खासदारकी आपण सर्वांनी मिळून दिली. परंतु खासदाराचं काम काय असतं हे त्यांनी या 10 वर्षामध्ये दाखवून दिलेलं आहे. त्याचं एक छोटंसं उदाहरण आदर पाटील साहेबांच्या समोर मी या ठिकाणी ऑडिओ क्लिप आहे ताईंची, ती तुम्हाला दाखवणार आहे की संसदेत आपण ज्यांना मतदान केलं त्यांनी आपल्यासाठी काय केलंय हे 2 मिनिटांमध्ये ऐका फक्त.
स्तरातली सगळ्यात मोठी बातमी इन्व्हेस्टिगेशन रिपोर्टमधून धक्कादायक माहिती समोर आली. राज्यातल्या 10 खासदार खर्च करण्यात नापास झाले. विकास निधीचा खासदार वापरलाच नसल्याची माहिती समोर आली. तर काहींनी फक्त थोडा पुरता निधी वापरलेला आहे. बीडच्या प्रीतम मुंडेंनी तर दमडीही खर्च केलेली नाहीये.
मग आता याच्यासाठी आपल्याला निवडून द्यायचंय का? एवढा मोठा खासदारकीचा मान त्यांना द्यायचा आणि त्यांनी दमडीही बीड जिल्ह्याच्या या ऊसतोड कामगाराच्या जिल्ह्याला खर्च करायची नाही, याच्यासाठी त्यांना निवडून पाठवायचंय. बरं, संसदेमध्ये जाता काय करतात याचं दुसरं उदाहरण ऐका.
मोदी मंत्रिमंडळात डॉक्टर भारती पवार या महाराष्ट्रातील एकमेव महिला खासदार आहेत. त्यांच्याकडे आरोग्य राज्यमंत्री पदाची जबाबदारी देण्यात आली. बुधवारच्या शपथविधीनंतर गुरुवारी त्यांनी पदभार स्वीकारला. डॉक्टर भारती पवार यांची पदावर नियुक्ती झाल्यावर एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ 2 वर्ष जुना आहे. यात डॉक्टर भारती पवार लोकसभेत भाषण करत होत्या तेव्हा प्रीतम मुंडे आणि रक्षा खडसेंना हसू आवरत नव्हतं. अक्षरशः बाकाखाली डोकं घालून त्या हसत होत्या. केंद्रीय
याच्यासाठी त्यांना संसदेत पाठवायचंय का? की आदिवासी असणाऱ्या खासदारांच्या जेव्हा त्या मंत्री भाषण करायला उठतात ह्या तेव्हा संसदेमध्ये बाकाच्या खाली मुंडी करून असतात, याच्यासाठी आपल्याला निवडून द्यायचंय का हा खासदार? म्हणून आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी आपल्याला जो उमेदवार दिलेला आहे बजरंग बाप्पा सोनवणे, हा शेतकऱ्यांचा पुत्र आहे. या पुत्राला आपल्याला संसदेमध्ये पाठवायचा आहे. हा प्रश्न त्या ठिकाणी मांडणारा माणूस आपला पाहिजे, याच्यासाठी त्यांना संसदेमध्ये पाठवायचं आहे. या देशामध्ये सरकारच्या माध्यमातून भीती पसरवली जात आहे. या देशाची मूळ समस्या मुस्लिम समाज आहे असं पद्धतीने सांगितलं जात आहे. महागाई या देशाची मूळ समस्या नाहीये, बेरोजगारी या देशाची मूळ समस्या नाहीये, तर मुस्लिम या देशाची मूळ समस्या आहे. अशा पद्धतीचं वातावरण मोदींच्या माध्यमातून या देशामध्ये निर्माण केलं जात आहे. त्यांना अडवलं पाहिजे. आज आपल्या गाड्या अडवल्या इथं येण्यापासून, बरोबर आहे का नाही? आपल्या गाड्या ज्यांनी अडवल्या त्यांना संसदेत जाण्यापासून अडवण्याची संधी आपण सोडली नाही पाहिजे. हा प्रण घेऊन आपण करून येणाऱ्या संसदेमध्ये आपण बजरंग बाप्पा सोनवणेंना पाठवावं अशी विनंती मी या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय भीम, जय लहुजी, जय संविधान.
धन्यवाद अजिंक्य भैया. यानंतर सन्मान्य दीपक भाई केदार, राष्ट्रीय अध्यक्ष, ऑल इंडिया पॅन्थर सेना यांना विनंती करतो की त्यांनी मंचाला संबोधित करायचे.
फक्त 2 मिनिटात संपवणार आहे, वेळ जास्त झालेला आहे. मी इथं उभा आहे, हाच मोठा संदेश आहे की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या पाठीशी ठामपणे आंबेडकरी जनता उपस्थित आहे. आणि या बीडला जी कीड लागलेली आहे ती कीड या मतदानाच्या माध्यमातून उद्ध्वस्त कराल असं आव्हान या माध्यमातून मी करतोय. आज या देशामध्ये आम्ही काय एवढ्या पोटतिडकीने इथं येऊन बोलतोय, कारण या देशाचं संविधान धोक्यात आहे. आणि जर संविधान उद्ध्वस्त झालं तर सर्वात पहिल्यांदा जर गुलाम कोण होईल तर या राज्यातला शेतकरी, या राज्यातला दलित गुलाम होईल. तो गुलाम होऊ नये म्हणून या ठिकाणी आम्ही आज उपस्थित आहे. सर्वांना करतोय. मी पवार साहेबांना भेटलो, 1.5 तास माझ्यासारख्या कार्यकर्त्यासोबत त्यांनी चर्चा केली. जयंत पाटील साहेबांनी माझ्यासाठी पत्रकार परिषद घेतली आणि तेव्हा मला ठाम विश्वास झाला की गेल्या 17 वर्ष हा आंबेडकरी कार्यकर्ता संविधान वाचवण्यासाठी लढतोय. 10 वर्षापूर्वी एका युवकाने आत्महत्या केली, त्याचं नाव होतं रोहित येमुल्ला, आणि त्यांनी सांगितलं होतं हा नरेंद्र मोदी नावाचा हुकुम संविधान बदलणार आहे, तुम्ही क्रांतीसाठी लढा उभा करा. तेव्हापासून मी मैदानात उतरलेलो आहे. आणि त्या दिवशी कळालं की संविधान कुणी वाचू शकत, तसे फक्त आंबेडकरवादी नेते शरदचंद्र पवार साहेब संविधान वाचू शकतात, हे असणारा ठाम विश्वास या ठिकाणी. बाकी आमचे दोन जण कविता करते, मी बी एक कविता जोडायचा प्रयत्न करतो. बस झालं हुकुमशाही संविधान विरोधी नरेंद्र मोदीचं गुणगान, बस झालं हुकुमशाही संविधान विरोधी नरेंद्र मोदीचं गुणगान. कवाडे साहेब, आठवले साहेब, भाजपातून बाहेर पडा, धोक्यात आहे संविधान. आणि अण्णा आष्टीचे तर अण्णा मी चांगला ओळखितो, कारण मी बी पाटोद्याचा आहे. अण्णा लय जोरा जोरात भाषण करायला लागले. संविधान दिलं तेव्हा कुठं होते अण्णा? त्या हेमंत हेगडेने आम्ही संविधान बदलण्यासाठी आलो तेव्हा कुठं होते अण्णा? आणि जेव्हा आम्ही इंडिया आघाडीवाले म्हणायला लागलो की हे 400 पार संविधान बदलण्यासाठी आहे, तेव्हा तुमचा 400 पारचा नाराज बंद झाला, तेव्हा कुठं होते अण्णा? अण्णाचं तुम्हाला खरं सांगतो, वरून वरून ताई सोबत आहेत, मी त्यांना चांगला ओळखतो, त्यांच्या पण मनात बजरंग बाप्पाच आहे. त्याच्यामुळं बास झाल्या फालतू गप्पा, निवडून येणार बजरंग बाप्पा. संविधानासाठी, हे संविधान वाचवण्यासाठी, मानवता वाचवण्यासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी, शेतकरी वाचवण्यासाठी वज्रमुख एक करा आणि इंडिया आघाडीला मतदान करून या ठिकाणी क्रांती घडवा, हा देश वाचवा, असं आव्हान या माध्यमातून मी आज या ठिकाणी करतो आणि रजा घेतो. जय भीम.
धन्यवाद दीपकजी. आंबेडकरी जनतेने आता संविधान वाचवायचा निर्णय घेतल्यानंतर संविधान वाचणार ही खात्री आहे. या दरम्यानच्या काळात बबनराव गीते या ठिकाणी आले, त्यांचं मंचाच्या वतीने मी स्वागत करतो. यानंतर युवकांचे आदरस्थान किंवा युवकांचे प्रेरणास्थान असणारे महबूब शेख, जे महाराष्ट्राचे युवक अध्यक्ष आहेत, मी महबूब शेख यांना विनंती करतो की त्यांनी या मंचाला संबोधित करावं.
बीड लोकसभेचे महाविकास आघाडीचे.